Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. निवडणुकीच्या काळात महात्मा फुले चौक यवतमाळ येथील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यावर शाई फेकून विटंबना करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा अज्ञात समाजकंटकांनी प्रयत्न केला. समाजकंटकाचा शिवफुले शाहू आंबेडकरी कार्यकर्त्यांनी जाहीर निषेध करून समाजकंटकांना त्वरित अटक करून कठोर शासन करण्याची मागणी तहसीलदारमार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री, समा महाराष्ट्र राज्य यांनी यांना केली आहे. आजही महात्मा फुलेंच्या विचारसरणीला समोर येऊन भिडण्याची ताकद समाजकंटकात नाही, म्हणून या देशाची अस्मिता असलेल्या पुरोगामी महाराष्ट्राच्या महापुरुषांच्या पुत महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करून समाजातील सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला जातो. पुरोगामी महाराष्ट्रात वारंवार महापुरुषाचा अपमान करण्याचा प्रयत्न वारंवार होत आहे. वेळीच अशा समाजघातकास लोकांना आळा घालणे गरजेचं आहे. त्यामुळे राजुरा येथील किसान वार्डातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास हार घालून त्यानंतर तहसील कार्यालयात आरोपींना तातडीने अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पुरोगामी विचार मंच राजुरा सामाजिक कार्यकर्त्यांनी केला. यावेळी बापूराव मडावी, दिनेश पारखी, आसिफ सय्यद, अमोल राऊत, एजाज अहमद, नंदकिशोर वाढई, पुंडलिक वाढई, दत्त नुरगुले, ज्योती सेंडे, संगीता महरुले, धनराज उमरे, संघपाल देटे, स्वप्नील मोहुर्ले, उमेश गोरे, आक्रोश जुलमे, जाकीर सय्यद, रोहित माधनकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती राजुरा प्रतिनिधी अमोल राऊत यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.